परिमाण आणि संख्या भाग पाच. विविध परिमाण जोडणे. आतापर्यंत आपण फक्त सारख्या परिमाणांची गणितं करत होतो. उदाहरणार्थ सेंटीमीटर आणि सेंटीमीटरची बेरीज किंवा ग्रॅमची ग्रॅममधून वजाबाकी किंवा सेंटीमीटरने सेंटीमीटरचा गुणाकार किंवा भागाकार करत होतो. आता सारखी नसलेली परिमाणं घेऊन काय करता येतं आणि काय काय करता येत नाही हे बघूया. आपण शंभर सेंटीमीटर आणि दहा सेकंद यांची बेरीज करू शकतो का? जर सेंटीमीटर आणि सेकंद हे परिमाण नसतं तर आपण म्हणालो असतो शंभर अधिक दहा बरोबर एकशे दहा. पण आपण सेंटीमीटर आणि सेकंद या परिमाणांची बेरीज करू शकत नाही. म्हणजे या अतिशय वेगळ्या परिमाणांची, उदाहरणार्थ लांबी आणि काळ यांची बेरीज होऊ शकत नाही. हेच ग्रॅम आणि सेंटीमीटर किंवा ग्रॅम आणि सेकंदाच्या बाबतीत आहे. म्हणजे वेगवेगळ्या परिमाणांची बेरीज किंवा वजाबाकी होऊ शकत नाही. पण अशा वेगवेगळ्या परिमाणांचा गुणाकार आणि भागाकार होऊ शकतो का? चला, हे शक्य आहे का ते बघूया. आता सांगा, तुम्ही कधी अंतर काळात विभागलेलं पाहिलंय? साध्या शब्दात सांगायचं तर तुम्ही कधी किलोमीटरला तासांनी भागलेलं पाहिलंय? ताशी साठ किलोमीटर किंवा साठ किलोमीटर प्रति तास किंवा ताशी ऐंशी किलोमीटर असे शब्द कानावर पडले? बरोबर ओळखलं. माणसं आणि वस्तूंची चाल अशीच मोजली जाते. अंतर आणि काळाच्या एककात किलोमीटर प्रति तास किंवा मीटर प्रति सेकंद इत्यादी. कोणतीही वस्तू एका एकक काळात जितकं अंतर पार करू शकते ती त्या वस्तूची चाल असते. चला, एका उदाहरणातून हे नीट समजून घेऊया. ही मुंगी पाच सेकंदात दहा सेंटीमीटर जाते, तर तिची चाल काय आहे? या उदाहरणात अंतर सेंटीमीटरमध्ये आणि काळ सेकंदात मोजला जातोय. मुंगी प्रत्येक सेकंदाला दोन सेंटीमीटर चालते हे स्पष्ट आहे. आपण म्हटलं होतं की कोणतीही वस्तू एका एकक काळात जितकं अंतर पार करू शकते ती त्या वस्तूची चाल असते. म्हणून या मुंगीचा वेग दोन सेंटीमीटर प्रति सेकंद किंवा सेकंदाला दोन सेंटीमीटर आहे. ते असं लिहितात, दोन सेंटीमीटर प्रति सेकंद. हे कसं मोजायचं?
जर आपण अंतर काळानं भागलं तर आपल्याला याचं उत्तर मिळेल. म्हणजे जर आपण दहा सेंटीमीटरच्या अंतराला पाच पाच सेकंदाच्या काळात विभागलं तर आपल्याला दिसतं की मुंगी प्रत्येक पाच सेकंदाला दोन सेंटीमीटर चालते. दहा सेंटीमीटर भागिले पाच सेकंद म्हणजे दहा भागिले पाच बरोबर दोन आणि सेंटीमीटर भागिले सेकंद म्हणून दोन सेंटीमीटर प्रति सेकंद ही मुंगीची चाल आहे. आता इथे आपण दोन वेगवेगळी परिमाणं म्हणजे सेंटीमीटर आणि सेकंद वापरून एक नवीन परिमाण सेंटीमीटर प्रति सेकंद मिळवलंय. अशाच प्रकारे जेव्हा आपण लांबचा प्रवास करणाऱ्या ट्रक सारख्या मोठ्या वाहनाबद्दल बोलतो तेव्हा आपण मोठं एकक वापरतो. ट्रक जर दोन तासात नव्वद किलोमीटर प्रवास करत असेल तर त्याची चाल किती असेल? नव्वद किलोमीटर भागिले दोन तास बरोबर पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास. तुम्ही खूपदा भाजी पन्नास रुपये प्रति किलो ऐकलं असेल, म्हणजे प्रत्येक अतिरिक्त किलोला आपल्याला पन्नास रुपये द्यायला लागतील. दर मिनिटाला पाण्याच्या पाईपमधून पन्नास लिटर पाणी वाहतं, म्हणजे दर मिनिटाला पन्नास लिटर पाणी वाहतं. दोन मिनिटात शंभर लिटर पाणी वाहील आणि दहा मिनिटात पाचशे लिटर पाणी वाहील. पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास, पन्नास रुपये प्रति किलो आणि पन्नास लिटर प्रति मिनिट या सगळ्या मोजण्याला दर म्हणतात. जेव्हा कोणतंही परिमाण दुसऱ्या परिमाणाच्या संदर्भात दाखवलं जातं तेव्हा त्याला दर म्हणतात. आता आपण पाहिलं की किलोमीटर तासाच्या संदर्भात सांगितले आहेत. तर थोडक्यात सांगायचं झालं, दोन परिमाणांची बेरीज किंवा वजाबाकी करताना उत्तरात एकक बदलत नाही. बेरीज किंवा वजाबाकीच्या परिमाणांचं एकक असतं तेच उत्तराचं एकक असतं. गुणाकार करताना सगळ्या परिमाणांच्या एककांना एकमेकांशी जोडलं जातं. भागाकार करताना आपण अंशाच्या एककातून छेदाच्या एककाची वजाबाकी करतो. वेगवेगळ्या किंवा भिन्न परिमाणांची बेरीज किंवा वजाबाकी होऊ शकत नाही. वेगवेगळ्या किंवा भिन्न परिमाणांचा गुणाकार किंवा भागाकार होऊ शकतो आणि भाग केल्यावर त्यांना एकमेकांच्या दराच्या रूपात दाखवलं जातं.